नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली दोन हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे सोळा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक आलेली सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे बावीस हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एकोणीस हजार रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली एकशे दहा क्विंटल, जात आहे एक नंबर हळद हळकुंड, जास्तीत दर आहे सोळा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार तीनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी आवक आलेली दोन हजार एकशे बेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सतरा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार एकशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसेच पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक आलेली दोनशे पासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे सोळा हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल.